और वहिनी, क्या कर रही हो आज? वेस्टर्न चक्क. अरे बापरे, तसं छान दिसते तुझ्यावर, पण साडी आणखी छान दिसते ना. आणि उबडी मांडी घालून नाही बसावं घरातल्या सुनेनी, मांडी बिंडी घालून बसावं. पद्धत तर काही शिकवली ना आपल्याला. साडी घालायची नागपंचमीची.
साडी नेसायची.
अरे आमच्यामध्ये घालतात, कळलं का? माझी मम्मी साडी घालती.
अडाणीच्या अडाणीच लोक असतात. कसं वाटतंय कलर?
छान वाटते, मोर फंकी कलर. हा, माझ्या मम्मीला लय छान दिसेल का हा कलर.
नागपंचमी स्पेशल माझ्याकरता मी साडी आणली.
तुला माहिती का, मला नवीन कपड्यांचा वास लय आवडतो. कुमट कुमट वास, उंदरांच्या ते गोळ्यांसारखा वास येतो. हा वहिनी, काय ग, मला पण असल्या कलरचं शर्ट हवंय, मोरपंखी कलरचं. अरे पोरं म्हणतात मी लय हिरो दिसतो मोरपंखी कलर मध्ये.
मी माझ्याकरता आणली साडी. उद्या नागपंचमी, उद्या नेसणारे साडी मस्तपैकी. उद्या माझा लुक बघ, मस्तपैकी मेकअप वगैरे करणारे, टचअप वगैरे करणारे. पार्लरला गेले, ते आयब्रोज करून आले, फेशियल वगैरे करून आले. माझा लुक उद्याच बघतो.
काय नागपंचमीच्या? अरे नागपंचमीचे ते बाय नागिनीसारखे असे बाहेर निघतात, कळलं का? बायकांना काय काम आहे? नागपंचमी आली, बायका म्हणजे सेम नागिनीच बाबा. हा? हा. बायका बोलायला पण विषारी असतात नागिनीसारख्या. त्यातली तू पण एकच आहे. नुसतं विष ओकती विष, कळलं का?
नागिन ना?
बाकी काय येते तुला?
आता सध्या तर फक्त बायकांबद्दलचे विष तुझ्याच असं मनामध्ये भरभरून भरभरून भरभरून. आणि विसरू नको, तुझी आई पण एक बाईच आहे.
ओ my God, जगामधली एक स्त्री सोडून बोलते मी, म्हणजे माझी मम्मी सोडून, <laughs> कळलं? आणि अजून एक म्हणजे माझी बायको, कळलं?
अजून तर ती यायची.
अरे मग ठीक आहे ना, ती किती लकी आहे. ती आली नाही तरी मी तिची इतकी काळजी घेतो, आल्यावर तर किती काळजी घेईन, कळलं का?
आणि दुसऱ्यांच्या बायका काय नागिन?
नागिन.
आणि स्वतःची बायको काय?
हा.
परी, अप्सरा.
एंजल.
मी पण तेच बोललो ना. आलाय मोठं शाना बायकांना नावं ठेवायला. एक दिवशी ना सगळ्या बायकांनी मिळून तुला असे चोपतील ना, अक्कलच आहे ना.
अय, माझ्या आई असल्यावर मला आणि माझी वहिनी असल्यावर कोण हात नाही लावू शकत मला, कळलं का?
मी नाही मध्ये पडणार, मी तर असंच बोल, मी ह्याला ओळखत नाही, माझ्या ह्याचा काही संबंधच नाही.
अरे तू तसलीच आहे. हा, ही तर तुझ्यासाठी मी मर मर कष्ट केलं.
काय केलं गोष्ट?
अरे आताच भांडे घासून आलोय, आताच काय ते मशीन लावली कपड्यांची.
लाजच नाही.
लाज ना आबरू, मी कशाला घाबरू? हा समजी ही ओई शपथ, दादाचा गॉगल मग माझा झालं पाहिजे ना. आणि तसं पण तू लेडीज आहे.
मला बाहेर जायचंय म्हणून लावलंय. अरे वेस्टर्न वरती चांगला दिसतोय.
गर्ल्स गॉगल यूज करत नाही, तो फक्त जेंट्सचा आहे.
किती छान दिसत होती.
जादू है नशा है. Hi am the Ajay Devgan. दिसते का नाही?
तोंड बघा आरशात. अजय देवगण.
<laughs> Thank you, तारीफ केली माझी.
मी नाही बोलले तुला अजय देवगण.
धर लाव खिशात, खिसा नाही तुला.
असं.
बरं वहिनी, मला तू हा कॉपी कर दुसऱ्या हिरोईनची.
कसं वाटतं लुक? तुला कालच सांगितलं मी हिरोईन सारखी दिसते आणि कशाला कॉपी करायची?
हिरोईन तुझ्यासारखं दिसते.
आहेच मी हिरोईन.
हिरोईन तुझ्यासारखं दिसते. हा बरं वहिनी, ते सोड, मला तू एक गोष्ट सांग.
हां,
एवढं सगळी
एक नाही तुला 10 गोष्टी सांगेल, पण त्या आहेत ना कशा असाव्यात माहिती आहे का? खरंच त्यांचं उत्तर मला देता यायला पाहिजे.
<laughs> एवढे सगळे तू तुझ्यासाठी शॉपिंग केली, माझ्या मम्मीसाठी काहीच नाही केली?
अजून तर मला नथ आणायला जायचं दुकानात.
अरे पण चुकीची गोष्ट आहे ना वहिनी, एकट्यालाच खर्च करणं, मम्मीला पण करायला पाहिजे ना माझ्या तू.
आज जाणार आहे मी मस्त मला नेत घ्यायची विकत.
वहिनी मी काय बोलतोय, माझ्या मम्मीला साडी काय नाही घेतली?
तुझी मम्मी काय त्या लहान आहे का साडी घ्यायला?
अरे मग तुझं कर्तव्य आहे, तू सून झाली आमच्या घराण्याची.
अरे लहान नाही, तुझी मम्मी काय तरुण आहे का साडी घ्यायला?
मग काय माझ्या मम्मीने साडीच नाही घालायची का?
तसं नाही रे, तरुण बायका जातात ना नागपंचमीला.
मग त्याला काय होतंय? आणि तसं पण तुला काय माझी मम्मी म्हातारी वाटली होय? अरे अजून,
जाऊन तुझ्या मम्मीला विचार, मला काय विचारतो?
अरे माझी मम्मी अवघे 30 वर्षाची आहे. हा काय बोलती?
ह्याला तर कळतो का हा काय बोलतो? नाही कळत, जाऊन दे, म्हणूनच बोलतो, आपल्याला काय करायचं. तसंही ना बाय the way तुझ्या मम्मीला दिवाळीला मी साडी घेतली होती आणि आता ह्या दिवाळीला साडी घेईल. आता नागपंचमीला मी जाणार होते, ठीक आहे, पूजा करायला, त्यामुळे माझ्यासाठी साडी आणली. आणि तसंही नागपंचमीचा उपवास, नागपंचमीचा सण आहे ना, हा भावासाठी असतो आणि माझ्या भावाने मला गिफ्ट केलंय.
हा बरं वहिनी, तुझ्या भावाने त्याला घेऊन नाही, तुझ्या भावाला काही काम नाही, त्याला धरून असं.
हो. तुमचं तर वरतीच आलंय माझ्या भावाला टेचायला, तुमची चटणी बनवाल
वहिनी हमारी चटणी इतनी सस्ती नहीं.
बिचारा ना. तुमच्या आदत ना मदत, कशाला माझ्या भावाचं नाव घ्यायचं?
आदत ना मदत.
हां, तर काही संबंध?
त्याला मी रिक्वेस्ट पाठवली, मी एकटा बसलोय, मला पण स्क्वॉड मध्ये घे. त्यांनी घेतलं का मला?
कशाला घेईल रिकामट्याकडे लोकांना, ज्याला काही नॉलेज नाही त्याला.
अरे आपण पण वन टॅप मारतोय, वन किल मारतोय. तुझा भाऊ स्वतःला लय 30 मार्क समजतोय.
मग आहेच 30 मार्कान, तुला नाही माहिती का?
हा
मग आहेच माझा भाऊ 30 मार्कान.
तो 30 मार्क खान तर मी सलमान खान, कळलं का?
तोंड बघा आरशात.
वहिनी माझी मम्मी असते ना तर मला आज सपोर्ट केला असता, तू जळती माझ्यावर.
मग घेऊन ये तुझ्या मम्मीला.
बरं वहिनी तू सगळं कर, एक विनंती वहिनी तुला, प्लीज प्लीज, 5-10 रुपयाचीच विनंती, ऐकून घे, ऐकून घे.
रडू नको माझ्यापाशी.
नागपंचमीला ते कलर खेळतात ना, होय, आणि पिचकारी आण ना मला.
नागपंचमीला नाही करत ते.
मग ते आई शप्पथ, दोघांकडे पंचमीची येते, शिट.
रंगपंचमीला करतात. रंगपंचमी आणि नागपंचमी मधल्या याला फरक पण कळत नाही. नागपंचमीच्या दिवशी ना जायचं वारुळाच्या तिथे आणि नागोबाला दूध पाजायचं असतं.
दूध पाचता पाचता असं ढसलं तर हा वर जायचं.
आणि नाही जायचं. आणि तिथे लाह्या हे करायचे असतात, लाह्या व्हायच्या असतात आणि नैवेद्य ठेवायचा असतो.
ही हा हा. अरे
आता आहे ना मी आज संध्याकाळी पहिली नथ घेऊन येणार आहे, कारण की नथ मोस्ट इम्पॉर्टंट आणि मेहंदी मोस्ट इम्पॉर्टंट. आज मेहंदी लावायची, नथ वगैरे घेऊन यायची आणि आज संध्याकाळीच आहे ना सगळं स्वयंपाक उद्याचा करून ठेवायचा आणि उद्या मी निवांत असणार. उद्या फक्त टचअप मेकअप मेकअप टचअप, मैत्रिणींना फोन, त्यानंतर साडी वेअर करणं, सुंदर दिसणं, मग जायचं. गेल्यानंतर ना मस्तपैकी तिथे वारुळापाशी जायचं. वारुळापाशी गेल्यानंतर मग तिथे पूजा करायची, लाह्या व्हायच्या, दूध व्हायचं, त्यानंतर नागोबाला प्रार्थना करायची. केस विंचरायचे नसतात त्या दिवशी.
एक सेकंड, नागाला दूध पाजून ते लाह्या टाकायच्या. अरे I am going to my past, मुझे मेरी कहाणी याद आ रही है, सुनो सुनो तुम. अगं तुला माहिती का, माझं 10वीचं वर्ष चालू होतं तेव्हा नागपंचमी होती आणि तिथल्या सगळ्या बाया मला नाग्या नाग्या बोलायचे, कारण की ते नागाला दूध हे करायला जायचे, ते दूध मीच प्यायचो, लाह्या पण मीच खायचो, नागाला तर मी काही जाऊनच नाही द्यायचो. येस, फायनल मी वाचलो, मला कोण नाग्या नाही म्हणणार. <laughs> येस, तू तर म्हणू पण नाही शकत, तुझी हिंमत पण नाही.
कसले पांचट जोक मारतो ना, खरंच एक नंबरचा पांचट जोक होतो,
<laughs> नाग्या,
एक नंबरचा. आणि खरंच तिथल्या बायका तुला बरोबर बोलायच्या आहेस हो तसाच विषारी, नुसतं फण काढून बसलेला असतो.
काळा नाग्या. पण नाही मला ते,
कधी मी वहिनीला काहीतरी बोलेन, कधी मी वहिनीला असं विशोकन, कधी मी वहिनीवरती असं विशोकन, असा बसलेला असतो नुसतं.
अरे I am the sweet boy.
अरे आम्ही का जातो?
कोण जातो?
रक्षण भावाकरता उपवास असतो, कळलं का?
हा हा,
मग एकच असं असतं की भावासाठी, नाहीतर सगळे सण सासरच्या लोकांसाठीच असतात.
अरे अरे ऐक
दिवाळी सासरच्या लोकांना लाडू पेढे चिवडा करून खायला घाला, अख्खी दिवाळी तशीच जाते.
ऐक, अरे मी तुला काय म्हणतो, एखादा उपास दिरासाठी धर, बघ तुझ्या आयुष्यात कधी कल्याण होईल. भावाने काय केलं तुझ्यासाठी आणि काय करतो भाऊ तुझ्यासाठी जितकं मी करतो?
काय केलं तू माझ्यासाठी?
अरे मी तुझ्यासाठी इथं राहतोय, भाऊ तुझ्यासाठी राहतोय का? भाऊ त्याच्या संसारात तिथे आहे.
तू इथं राहूच नको, मी तर तेच तुला सांगते, तू इथं राहूच नको, तू जा इथून.
तू जा की मग, तुला काय मग, तू माझं हे प्रॉपर घर आहे ना.
मी का जाऊ?
घर माझं आहे.
कसं आहे? कसा विषय असतो, तू नांदत्या घरी आणि हे माझा जन्म घरी, कळलं का? जन्म आहे माझा इथं.
नाही, तुझं जन्मस्थळ आहे ना, तुमचं गाव आहे.
अरे गाव आणि हे काय एकच आहे का? मी माझ्या ह्या घराला पण गाव बनवलंय माझं. बघ, गवत लावलेत मी फरशीवर. गावापेक्षा काय कमी आहे का?
आंधळे लोक असेच करतात. खेडेगावातून आलेले, शहरात आलेले लोक कधी काही सुधारणार आहेत का? कधीच नाही सुधारणार. ते खेड्याचे येडे ते येडेच, त्यातून हे आमचं एक येडं.
ती बाईला शिवाय देत होती मला.
देणारच ना. सोसायटीमध्ये राहण्याचे नियम तर तुला माहिती का?
अरे पण काय संबंध?
सोसायटीमध्ये कसं राहायचं ते पण तुला माहिती नाही. मला ना सोसायटीतल्या माझ्या मैत्रिणीला सांगायला लाज वाटते की हा माझा धीर आहे.
अरे
काहीतरी उद्योग करतच असतो, काहीतरी उद्योग करतच असतो. त्यामुळे हे पण कळत नाही सोसायटीत कसं राहावं.
पण मला लय प्राऊड वाटतो सांगायला तू माझी वहिनी आहे.
मग वाटणारच आहेच मी तशी स्टँडर्ड.
अरे ऐक ना वहिनी, मी जर का सांगितलं ना पोरींना ही माझी वहिनी आहे, पोरी तर मला नंबरच मागतात. त्यांना वाटतं मी लय शरीफ आहे, <laughs> पण मी किती येडा आहे त्यांना काय माहिती.
मागणारच.
I am the very very bad boy.
तसलंच आहे बघा, स्वतःलाच नावं ठेवून घेते.
<laughs> वहिनी ऐक की, होय वहिनी, छान दिसती तू.
ते नेहमी छान दिसत काय?
ही
रोज रोज मी छानच दिसत असते.
ही पॅन्ट तू माझी घातली का पांढरी ढागाळी?
ती प्लाझो पॅन्ट आहे माझी.
हा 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 मला वाटलं पॉपकॉर्न आरवानी आहे माझी.
तसलं काही काय आम्ही कोणाचं चोरून घालत नाही.
अरे तू चोरून घातली तरी मी तुला काय नाही बोलणार.
मी माझ्या कपडे विकत घेते, माझ्या कष्टाच्या पैशातून मी कपडे घालते. कोणी बोलायची मजाल नाही मला.
वहिनी, मी आहे ना, मी उठता आणि झोपता देवाला प्रार्थना करतो, माझी वहिनी सुखाची राहून दे, तिला लय पैसे भेटून दे, त्यामुळे असतो इतकी पुढे. कळलं का? माय ब्लेसिंग्स.
तोंड बघा आरशात.
अरे वहिनी, अख्ख्या व्हिडिओमध्ये तू एकच डायलॉग मारते, तुला डायलॉगची कमी आहे का काही? हा, कशी ऍक्टर म्हणणार तू? मला मॉडेल बनायचे म्हणते.
ऑलरेडी मी मॉडेलच आहे.
हा, कॉपी कॅटर.
बोलतोच असा की मग तुला आरसा दाखवणं फार गरजेचं असतं, कारण की आरसा आहे ना हा पारदर्शी असतो आणि तो कधीच खोटं बोलत नाही. जाऊन आरशा पुढे थांब, आरसा तुला खरं खरं सांगेल तुझं खरं रूप.
पारदर्शीला इंग्लिशमध्ये काय बोलते ते तरी माहिती का तुला? आणि मला शिकवती.
तुला माहिती ना?
मग ट्रान्सपरंट.
खूप झालं मग.
कळलं? वहिनी, माझे दोन कॅरेक्टर आहेत. एका कॅरेक्टरमध्ये मला काहीच येत नाही, एकामध्ये मला सगळं येतं. कळलं का? आणि ज्या कॅरेक्टरमध्ये मला सगळं येतं तेव्हा मी खरा शातीर म्हणून ओळखला जातो. आणि जिथं मला काय नाही तिथं माझी तुला वाट लावती. घरात असं वाजू नको, कळलं का? मम्मीला कळलं ना मग बघ काय होईल तुझं.
कला आहे ती, कला एक आहे का तुझ्यात? आहे.
हा.
चिचून.
मला चिचुंदरी बोलली तू?
आज फील झालं मला, चिचुंद्री आली. चिचुंद्री सारखं फील होते.
अरे, जेंडर बघ, मी मुलगा आहे, मग तो चिचुंद्रा झाला. चिचुंद्रा.
अगदी बरोबर. जाऊ पाहिजे. साडी कशी?
साडी छान आहे वहिनी. ही साडीपेक्षा मला ही छान वाटली.
साडीपेक्षा मला ही छान.
वहिनी, वहिनी, मला फोटो दे ना प्लीज. अहो, काय मॉडेल आहे हा?
हे नंतर घालायचं.
अरे, मी लावतो ना आता पुढं, दिवसभर बघत बसल.
काम कर, कॉलेज कर.
अरे, कॉलेज अपनी बस की बात नहीं. हम कौन है? हम शहनशाह है. हम इस घर के शहनशाह है, हमारे गांव की शहनशाह है.
ये घर मेरा है.
<laughs> हुकूमत मेरी है, <laughs> समझी?
निघ. लय बोर करतोय राव हा.
Thank you.
मी म्हणलं होतं थोडंसं निवांत बस. कशाचं काय निवांत? म्हणलं तर विचार करावा, उद्या काय काय करायचं आहे, उद्या कसा मेकअप करायचा, उद्याचा लुक कसा असेल, त्याचा विचार करत होते. अजून मला आज पुरणपोळ्या बनवायच्यात.
हे वहिनी, तांदूळ ह्यात का ठेवलाय? बाय the मला कच्चा तांदूळ खायला लय आवडतो.
तुला काय त्यातले किडे पण खात असशील? कच्च्या तांदळात किडे असतात, माहिती ना?
हो का? अगं, लहानपणी मी एकदा आळी खाल्लेली, पण भारी टेस्ट लागली.
जा. उठ इथून. असलं घाणेरडं आहे ना.
वहिनी, जे आवडतं ते आवडतं आणि जे नाही आवडत ते नाही आवडत. कळलं का?
तुलाच कळतं, तुझं बोलणं, मला नाही कळत. जाऊ दे, जा बाबा आता. झालं ना? झालं.
जब तुम छुप छुप के मुझको यूं ही देखते हो, अच्छे लगते हो, टन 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 टन, तुम हो मेरे, तुम हो मेरे. कसं गाणं तुझ्यावर लिहिलंय गाणं. तुला प्राऊड वाटलं पाहिजे ना माझ्यावर, कळलं का? अरे, इतकं टॅलेंट आहे माझ्यात, पण तुला कदर नाही माझी. इतकं गाणं तुझ्यावर लिहिलंय, या गाण्यावर तू रील्स करू शकते इंस्टाग्रामला.
काही गरज नाही मला तुझ्या गाण्यांची आणि तुझ्या आयडियांची. मला जे वाटते ते मी करते.
असे मी फुकटचे आयडियाज घेत नाही लोकांच्या.
<laughs> अरे फुकटच्या आयडिया घेऊन माझ्या रात्री रात्री फेमस झालेत एका रात्रीत, कळलं का?
ठीक आहे, त्यांनाच दे मग, आणखीन फेमस कर.
कशाला, जे झाले त्यांना काय करायचे?
मला गरज नाही.
जे झाले नाही त्यांना करावं लागतं.
गरज नाही. माझ्या नजरेत मी फेमस आहे, बास झालं.
हा का?
आणि माझ्या फॉलोअर्सच्या नजरेत पण मी फेमस आहे. किती प्रेम करतात माझ्यावरती.
त्यांना काही काम नाही, दादांना एक दिवशी सांगतो थांब.
दादाला माहिती आहे.
हा. तसं पण तू थोडी काय लपवते दादापासून.
मग
ती गोष्ट तुझी चांगली आहे.
माझे सगळेच गुण चांगले आहेत. मग प्रत्येक गोष्ट तुझ्या दादाला सांगते, प्रत्येक गोष्ट. पण माझं प्रेम आहे रे, प्रेम.
वहिनी, मी जेव्हा तुमच्या घरी आलतो ना, ठीक आहे, हा, तर तू एक साडी घातलेली ब्ल्यू कलरची, लय छान दिसत होती साडीमध्ये तू.
आमच्या घरी ना,
फाउंडेशन बिउंडेशन मेकअप केलं आणि तुझ्या बहिणीने, बारक्या बहिणीने येल्लो कलरची साडी घातलेली, ती पण लय भारी दिसत होती. तिचा नंबर भेटून वहिनी?
कशाला?
कशा? अरे माझा विचार पण काय होता, जर एका घरात दोन बहिणी बहिणी जावा आल्या तर
अभ्यास कर जा.
अरे घर फुटणार ना आपलं.
घर फुटणार नाही आपलं.
तिच्याकडनं काहीतरी शिक, बारक्या बहिणीकडनं.
तर हिचं उठतो का नाही तर आता ना पेकडा लात घालेल आणि त्या दादाला फोन करून सांगाल.
अरे दादाच मला म्हणलेला बघ तुला.
दादा बोला असेल मस्करीत.
अरे ते मी मस्करी मी सिरियस मध्ये घेतले ना. अरे तिने मला चहा आणून दिलं तू तुझ्या हाताने, तू दिला का कधी असं? शिक शिक, सीखो कुछ तो सीखो.
आमच्यात तेवढं संस्कार आहेत, घरी आलेल्या पाहुण्यांना चहा द्यायचं, म्हणून तिने तुला चहा आणून दिला असेल, कळलं का?
आता उद्या परत तुमच्या घरी जातो.
लगेच तो स्वतःची वाईट नजर नको टाकू माझ्या बहिणीवर, नाही का तू?
वाईट नजर नाही, चांगली तुला.
आणि कुठली जगातली कुठली पण मुलगी असून दे, अजून 7-8 वर्ष तुझं लग्नच होऊन नाही देत बघ. मी पण नावाची सोनाली नाही, कळलं? तू जोपर्यंत डिग्री वगैरे घेऊन येत नाही ना माझ्यासमोर, काहीतरी बनून येत नाही, मी कोणाला वचन बिचन देत नाही.
मग वचन दे, वचन दे. बरं मी डिग्री तू जे म्हणशील ते मी करणार, कुठला पण व्यवसाय.
जोपर्यंत डिग्री आणत नाही ना आणि जोपर्यंत तू वेल सेटल होत नाही ना तोपर्यंत तुझं लग्नच लावून देत नाही.
पण लग्न मग तुझ्याच बहिणीसोबत लावून दे.
काही गरज नाही.
अरे
असल्या येडपाट्याला माझी बहीण द्यायची.
लावून दे.
त्यासाठी एक स्टँडर्ड मुलगा बघणार आहे.
अरे तुझे पप्पा लय भारी आहेत रे, माझा लय लाड करतात. त्यांना काय बोलू, पप्पाच म्हणतो मी पण, पप्पा म्हणतो म्हणजे विषय कसा होईल, रिस्पेक्ट. आणि ते मला इंग्लिश शब्द नसेच होते.
माझे पप्पा आहेत ना, माझ्या शब्दाच्या बाहेर नाहीत. माझ्या पप्पांना माहिती, मी जे बोलन तीच पूर्व दिशा, मी जे बोलन तीच उत्तर दिशा. माझ्या पप्पांना सांगितलं ना मी की काही गरज नाही असलं ह्या बावट पोराचा अजिबात विचार करू नका.
आजपासून तुझी मम्मी ती माझी मम्मी आणि तुझे पप्पा माझे पण पप्पा थोडे.
मग आजपासून जी माझी बहीण ती तुझी बहीण.
नाही नाही नाही, ये नाही हो सकता ना.
That's it. बस, फायनल फायनल फायनल.
ऐक ऐक ऐक, नाही, मी मम्मींना बोलून बघतो. मम्मींसमोर मी लय चांगला बघतो आणि मम्मींकडनं घेतो तुझ्या बहिणीचा हात हातात, कळलं का?
जा, कोण नाही देत तुझ्या हातात हात, जा. काही गरज नाही आम्हाला तुझ्यासारख्या मुलाची. याला शिक्षण ठेवलंय बाजूला, चाललंय लग्न करायला. जा.
माझ्या मम्मीला सांगेन मी, माझी मम्मी मला ह्याच्यासाठी एक्सेप्ट देईन, कळलं का? माझी मम्मी मेरे लिए कुछ भी कर सकती है. जा रहा हूं मैं.
जा. आलाय मोठा शहाणा माझ्या बहिणीचा हात मागायला. कष्ट काय आणि फाटक्यात पाय असलं हे जो. शाळा शिकायची, कॉलेज करायचं तसलं दिलंय सोडून. शाळा शिकलाय, कॉलेज करायचं तसलं दिलंय सोडून आणि माझ्या बहिणीच्या मागं लागलाय. हा काय करतो मला जाणं करू दे. मी असताना माझ्या बहिणीसाठी तर चांगलं कोणीतरी राजकुमार शोधणार आहे मी, राजकुमार. मी असलं नाही नुसतं आयत्या पिठावर रेगा ओढणार राजकुमार शोधतात.